वंदनानी. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
तर खूप वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. एक राजू नावाचा मुलगा होता. तो आणि त्याची आई एका गावात राहायचे आणि त्याचे वडील कामासाठी परगावी होते. तर आणि त्याचे आत्तापर्यंतचे शिक्षण जे ते त्याच गावातल्या शाळेत झालं होतं, पण पुढील शिक्षणासाठी त्याला दुसऱ्या गावाला जायला लागायचं आणि त्या गावाची वाट जंगलातून जायची. त्याला खूप भीती वाटायची आणि तो गरीब असल्यामुळे त्याची आई खूप घरी जाऊन पोळ्या करायची, त्यामुळे तिलाही सोडणं शक्य नव्हतं. आणि तो गरीब असल्यामुळे त्याचे सगळे जे बाकीचे मुलं आहेत ते त्याला खूप चिडवायची, त्याला एकटा पाडायचे सगळे. आणि मग एक दिवस शेवटी कंटाळून तो त्याच्या आईला म्हणला, आई मला सगळे एकटा पाडतात आपण गरीब आहे म्हणून, आणि मला जंगलाची खूप भीती वाटते, खूप अंधार असतो तिथे, खूप एक सूर्यकिरण पण पोचत नाही. शेवटी आई त्याला समजावते की बाळा, ज्याचा कोणी नाही त्याचा कृष्ण बाप्पा आहे. तो एक काम करत जा, रोज जंगलातून जाताना कृष्णाचं नामस्मरण करत जा, बघ तो तुला नक्की मदत करेल. तो म्हणतो ठीक आहे. आणि तो निघतो शाळेला. जंगलाच्या वेशीवर पोचतो आणि प्रवेश करतो, पण खूप घाबरायला लागतो. तो म्हणतो, कृष्ण ये रे, खूप भीती वाटते, खूप अंधार आहे इथे, ये ये, अरे मी वाट बघतोय. मग त्याला अचानक बासरीचा आवाज यायला लागतो आणि मग तो इकडे तिकडे बघतो तर एका झाडामागे एक मुलगा बासरी वाजवत उभा असतो. मग तो त्याच्याकडे जातो आणि त्याला म्हणतो, तू कोण आहेस आणि इथे कसं आलास? बासरी वाजवणारा मुलगा म्हणतो, मी माधव, मी इथे माझी गुरं चारायला आलोय, पण तू इथे कसं? राजू म्हणतो, मी राज माझं नाव राजू, माझी शाळा आहे पलीकडच्या गावात आहे आणि मला इथून जायला खूप भीती वाटते. तो माधव म्हणतो, तू काही काळजी करू नकोस, मी रोज इथेच भेटीन तुला, आपण जाऊया मस्त गप्पा मारत. आणि ते दोघं निघतात शाळेला. वाटेत राजू माधवला म्हणतो, अरे किती छान बासरी वाजवतोस तू, मला पण शिकवशील बासरी वाजवायला? माधव म्हणतो, हो, अरे खूप सोपं आहे, नक्कीच शिकवीन. असे खूप दिवस जातात, रोज त्यांचं बासरी वादन चालू असतं. एके दिवशी गुरुजी शाळेत सांगतात की एका कार्यक्रमानिमित्त तुम्हाला कला सादर करायची आहे. आणि शाळा झाल्यावर त्याच्या वर्गातली मुलं त्याला चिडवायला लागतात, काय रे भिकारड्या, तुझ्याकडे काही कला नाहीये. पण राजू पण राजू पण म्हणतो, नाही, माझा मी माझा सखा माधव तो मला बासरी वाजवायला शिकवतो. मग तर ते मग तर ते त्याला सिद्ध करायला सांगतात. आणि तो आणि तो म्हणतो की या माझ्याबरोबर जंगलात, मी भेटवतो तुला, मी भेटवतो तुम्हाला त्यांच्याशी. आणि ते सगळे येतात आणि हा हाका मारायला लागतो माधवला, माधव, ए माधव, कुठे आहेस? अरे हे बघ, मी माझ्या मित्रांना पण घेऊन आलोय. किती वेळ झाला पण तू येतच नाहीयेस. अरे कुठे आहेस, आज असं का करतोयस तू? पण खूप वेळ झाला, तो आलाच नाही. मग शेवटी मा राजू उदास होऊन घरी गेला आणि दुसऱ्या दिवशी तो जंगलाच्या वेशीवर पोचला तर त्याला तिथे परत माधव भेटला. मग तो माधवकडे जाऊन म्हणला, माधव या माधव, तू असं का केलंस? काल आला का नाहीस? किती हाका मारल्या, किती वेळ थांबलो, पण आलाच नाहीस. माधव माधव म्हणला, हो का, बरं, काहीतरी गडबड झाली असेल, माहीत नाही. पण राजू म्हणतो की ठीक आहे. हां, राजू म्हणतो ठीक आहे आणि पुन्हा शाळेत जातो. आणि शाळेत तो इतकी छान बासरी वाजवतो की त्याचे मित्र त्याला म्हणतात, तुला एवढी छान बासरी वाजवायला कोणी शिकवली रे, आम्हाला भेटव. मग तो पुन्हा घेऊन येतो त्या सगळ्यांना आणि तो परत खूप हाका मारतो, पण माधव काही येत नाही. शेवटी तो रडायला लागतो आणि म्हणतो, माधव, आज जर का तू आला नाहीस ना तर मी इथे दगडावरून डोकं फोडून घेईन, माझं जीव देईन. पण मग वरून आवाज येतो, राजू, मीच तुझा सखा माधव, म्हणजेच श्रीकृष्ण. पण हेही तेवढंच खरं की मी फक्त त्यांना भेटतो ज्यांचं मन साफ असतं. यांचं मन तुझ्यासारखं निरागस नाही, म्हणून मी या सगळ्यांना भेटू शकत नाही.
आणि मग बाकीच्या सगळ्या मुलांना खूप आनंद होतो आणि पश्चाताप पण होतो की अरे, आपण ज्याला एवढं चिडवायचो त्याला साक्षात कृष्णाने दर्शन दिलंय. आणि ह्या गोष्टीतनं आपल्याला हा संदेश मिळतो की आपलं मन जर साफ असलं, निरागस असलं तर देव आपल्या पाठीशी नक्कीच उभा राहील. धन्यवाद.
अत्यंत सुंदर सादरीकरण तिने केलंय.